अलंकापुरी म्हणजेच देवाची आळंदी. ह्या अलंकापुरीमध्ये सुख आणि समाधान भरभरून आहे. याचा दाखला देताना तुकोबाराय आपल्या अभंगात म्हणतात, दयाची ये दारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बड रेडा बोले, तुका म्हणे तेथे सुखा उणे, राही समाधाने चित्तीचिया. ह्या आळंदी गावाचे अस्तित्व थेट स्कंदपुराण, संत साहित्य, अलका महात्म्य आणि इतरही मराठी ग्रंथांमध्ये याचा उल्लेख हा आपल्याला आढळतो.
तर रामकृष्ण हरी माऊली, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ होणार आहे अतिशय भक्तिमय, कारण आपण आहोत ज्ञानेश्वर माऊलींच्या नगरीमध्ये म्हणजेच आळंदीमध्ये. आपल्या मागे तुम्हाला दिसत असलेले एक ध्वजस्तंभ आहे, एक मागे आहे एक अजून एक मंदिर जे नव्यानेच उभारण्यात आलेलं आहे. आणि आता उभे आपण आहोत इंद्रायणी नदीचा घाटावरती जो ब्रिज बनला आहे, पेडेस्ट्रियन ब्रिज आहे, त्या ब्रिजवरती इंद्रायणी तुम्ही बघू शकता दोघं साईडला घाट आहेत इंद्रायणीच्या. आणि हे घाट आता देखील फुल आहे. आणि जेव्हा वारी असते, जेव्हा वारीचं प्रस्थान इथून होत असतं त्यावेळी दोघंही घाट काठोकाठ फुल भरलेले असतात आणि इंद्रायणीला देखील पाणी असतं. आज देखील पाणी आहे इंद्रायणीला. तर चला आपण आज बघूया आळंदी आणि आळंदीतले काय काय मंदिरं आहेत, अजून काय काय आहे आळंदीमध्ये तेही आपण एक्सप्लोर करूया. तर हा ब्लॉग खूप छान होणार आहे, तर शेवटपर्यंत बघा.
समोर दिसतो आहे तो आहे ध्वजस्तंभ आणि त्याच्यासमोर जे मंदिर दिसतंय ते माऊलींचंच मंदिर आहे. नव्याने मंदिर बनतं आहे ते.
समोर जे दिसत आहे तुम्हाला संत ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिर, ते मुख्य मंदिर आहे. आणि त्या मंदिराचा कळस जेव्हा हलतो त्यावेळेला पालखीचं प्रस्थान, आषाढी एकादशीची पालखी असू दे किंवा कार्तिक एकादशीची पालखी असू दे, त्या पालख्यांचं प्रस्थान ते कलश हलल्यानंतरच होतो. ह्या ब्रिजवरनं तुम्हाला आता मे बी कमी दिसत असेल कॅमेऱ्यातनं, बट आम्हाला कलश हा पूर्ण दिसतोय. तर तिथे आपण जाऊया आणि तिथे दर्शन घेऊया. तर चला करूया आळंदी एक्सप्लोर करायला सुरुवात.
तर आता आपण इंद्रायणीच्या घाटावरती आहोत आणि हा आहे घाट परिसर. भरपूर भाविक श्रद्धेने इथं स्नान करत असतात इंद्रायणीच्या पाण्यामध्ये. हे जुने पूल जे आहेत ते आता तोड तोडण्यात येणार आहेत थोड्या दिवसांनी आणि मागे बघू शकतात नवीन फुलं बांधण्यात पण येत आहेत. आणि बऱ्यापैकी पाणी आहे, यावर्षी पाऊस चांगला झाला आहे त्यामुळे इंद्रायणीला. आणि हा आहे बघा घाटाचा परिसर.
तर तुम्हाला इथं पूजा करायची असेल, नदीची दिवे लावायचे असेल तर तुम्ही इथं पूजाही करू शकता देवीची. त्याचे सगळं साहित्य इथं भेटतं, ओटी वगैरे पण भेटते. तर तुम्ही इथं येऊन पूजाही करू शकता इंद्रायणी काठाची.
तर आता तुम्ही बघितलं की इथं अ, Indrayani kathावरती पूजा केली गेली आणि नदीची ओटी भरण्यात आली आणि दिवा लावण्यात आला आहे.
नद्यांचं खूप महत्त्व आहे आपल्या जीवनामध्ये आणि नद्यांची पूजा केली गेली पाहिजे आणि पूजेपेक्षा जास्त नद्यांना स्वच्छ ठेवलं गेलं पाहिजे आणि नद्यांचं पाणी प्रदूषित होण्याची काळजी आपण घेतली पाहिजे, कारण नद्या हे जीवन आहे. नद्यांवरतीच सगळं जीवन अवलंबून आहे. पशु, पक्षी, प्राणी, अ, झाडं किंवा शेती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. नदीची पूजा, नदीची स्वच्छता करणं खूप खूप गरजेचं आहे. नदी हीच जननी आहे, नदीशिवाय काहीच होऊ शकत
गरजेचं आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिराकडे दर्शनाला. आणि इथं दुकानं पण आहे, ज्या दुकानातून तुम्ही प्रसाद वगैरे तसंच तुळशी माळा जे काही लागणारं सामान आहे ते घेऊ शकता. तर तुम्हाला पूर्ण व्यवस्थित अशी प्युअर जी तुळशी माळ आहे ती इथंच आळंदीमध्ये भेटू शकते. तर हे आहे ज्ञानेश्वर महाराजांचं समाधी मंदिर. तर मंदिरात प्रवेश केला आहे आपण आता. तर हे बघा, इथं आहे माऊलींची पालखी.
कलश घेतला ना, तुला कलश निघेना नाही मोबाईल.
हा झूम. तर हा एकनाथ महाराजांचा पार आहे आणि त्यांचं एक छोटंसं मंदिर इथं तयार केलंय, बांधण्यात आलंय. तर तुम्ही गर्दी बघू शकतात माऊलींची, केवढी गर्दी आहे. बरेच भक्तजन लाईनीत उभे आहेत आणि इथून थोडं पुढे गेल्यानंतर दर्शनाची लाईन सुरू होणार आहे. बारी म्हणतात त्याला, दर्शनाची बारी ती सुरू होणार आहे. तर चला जाऊया आपण पण, नंबर लावूया बारीमध्ये. तर लागलोय आम्ही बारीमध्ये.
तर हा आहे तो कलश, जो ज्या जो कलश हलल्यानंतर पालखी निघते. आणि हे आहे माऊलींचं मेन मंदिर. त्यानंतर इकडे आहे सिद्धेश्वर मंदिर.
तर हा आहे अजान वृक्ष. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या वेळेला इथं समाधी घेतली त्यांच्या हातामध्ये एक काठी होती आणि त्या काठीला कालांतराने पालवी आणि त्याचा वृक्ष झाला आणि त्या वृक्षाचे नाव पडले अजान वृक्ष. गेली सात शतके हा ज्ञानवृक्ष जनमानसाला प्रेरणा आणि आत्मशक्ती हा देत आहे. चौऱ्याऐंशी सिद्धांचा तेजस्वी साधनेने संस्कारित झालेला हा अजान वृक्ष आहे.
तर इकडे चालू आहे कीर्तन. अं, इथे नेहमी कीर्तन हे होत असतात. आळंदीत जे महाराज असतात ते इथे कीर्तन करत असतात. आतले बरेचसे लोक आहेत हॉलमध्ये जे कीर्तन ऐकतात.
तर हा आहे सोन्याचा पिंपळ. या पिंपळाच्या झाडाखाली ज्ञानेश्वर महाराज बसून ध्यान करत असत. सोन्याचा हा शब्द खरं तर रूपात्मक आहे. हा वृक्ष तसा अतिशय पवित्र, अमूल्य आणि शुभ आहे.
तर हे बघा, इथं तुळशी माळा वेगवेगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या साईजच्या आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या बनवलेल्या. आणि हे बघा, त्या ताई स्वतः बनवत आहेत. तुम्हाला जेव्हाही आपल्या स्वतःच्या घरासाठी कोणती मूर्ती घ्यायची असेल तेव्हा तुम्ही आळंदीत येऊन इथूनच घ्या. तसंच इथं चंदन वगैरे, त्यानंतर दिवे, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला इथं भेटतील. बघा, तुळशी वृंदावन.
इथे दिवे, वाव, सुंदर आहे ना. आपण पोचलेलो आहोत भैरवनाथ महाराज चौकामध्ये आणि ह्या चौकातनं डाव्या साईडला वळल्यानंतर आपल्याला ती भिंत बघायला भेटते जी महाराजांनी ज्ञानेश्वर माऊलींनी चालवली आहे. ती भिंत बिलकुल ह्या चौकातच आहे डाव्या साईडला. पोचलेलो आहोत ज्ञानेश्वर माऊलींनी जी भिंत चालवली होती त्या भिंतीचं दर्शन घ्यायला. हीच ती भिंत आहे. जुनं झालंय मंदिर थोडं, पण छान आहे. इथं ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका पण आहेत दर्शनासाठी ठेवलेल्या आणि त्या भिंतीला पूर्ण प्रमोट करण्यात आलंय जेणेकरून खराब होऊ नये म्हणून.
तर हे बघा, ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांचे भावंड भिंतीला चालवत असताना हा पूर्ण अशा प्रकारे बनवण्यात आला. सो माऊली ह्या खऱ्या अर्थाने माऊली आहेत याचा प्रचिती असते. मुक्ताई, संत मुक्ताईंकडे हा प्रश्न होता की घरात चूल नाही आहे.
मूर्तीच्या पाठीवर बघा, मूर्तीच्या पाठीवर.
हो हो घरात चूल नाही आहे आणि आता जेवण तर बनवायचं आहे, कसं बनवणार आणि कसं करणार? आणि त्यांनी ही व्यथा सांगितली त्यांच्या भावांना, ज्ञानेश्वर महाराजांना, आणि त्यांनी अक्षरशः स्वतः जे आपली पाट गरम करून त्यावरती भाकरी बनवून घेतल्या.
तर आळंदीमध्ये भक्तांच्या राहण्यासाठी भरपूर अशा धर्मदाय ट्रस्ट आहेत किंवा आपण त्यांना धर्मशाळा देखील म्हणू शकतो. तर त्या धर्मशाळांमध्ये राहण्याची सोय होत असते. एकदम कमी पैशात किंवा काही धर्मशाळा तर फ्रीमध्ये देखील राहण्याची सोय करत असतात, पण बरेचसे जे आहेत ते घेतात.
थांबा एक मिनिट. हम्म.
आळंदीमध्ये तुम्हाला बरेचसे दुकानं भेटतील. पखवाज, मृदुंग, टाळ किंवा वीणा घ्यायची असेल तर बरीचशी दुकानं आहेत. हे दुकान आहे.
वा वा. तर हे आहेत ढोल.
पखवाज, ढोल, पखवाज, पखवाज, मृदुंग.
काय म्हणतात? अच्छा,
लहान कितीपर्यंत आहे मॅडम?
तबला आहे हा, दोन हजार हा, या साडेचार हजार.
दोन, साडेचार. आणि मोठी मृदुंग किती पर्यंत जाते? पाच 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 हजार. आणि वीणा घ्यायची असेल तर
मीडियम अडीच तीन हजारापर्यंत.
अडीच तीन पासून सुरुवात होते.
टाळ दाखवा. बरोबर. तिथे बाहेर अडकवलेले तर बरंच साईज त्याच्यात काय आहे.
कोणती साईज बघायची बघा.
हे सगळे हे
तबला ना?
तबला आहे आणि हे हे वीणा, हे मृदुंग आहे.
थांबा एक मिनिट. जाऊ दे.
हे आहे वीणा.
ते पेटी आहेत ना?
हा, पखवाज.
खूप छान वीणा आहे तिथं, खूप छान डेकोरेट केलेले आहेत, छोट्या छोट्या पण आहेत, आपण आपल्या लहान मुलांसाठी पण घेऊ शकतो, अशा पण आहेत. आणि
तर यांचं नाव आहे श्री सागर पखवाज मेकर्स. तर यांच्याकडे तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटतील चांगल्या दरामध्ये. खूप छान आहे यांच्याकडे गोष्टी. तर खूप छान अशी वीणा आहे.
बघा ना, असं बाजू
थोडा कमी येतो कारण छोटा आहे,
टाईट करावं लागत असेल त्याला.
त्याला सेट करावं लागतं त्यामुळे. खूप छान.
वा वा वा, किती सुंदर हे दृश्य बनवण्यात आलंय, किती छान बनवलंय ना. बस आहे समोर, जायचं का पुढे? तर किती छान तुळशी वृंदावन, त्यानंतर माऊलींचा जो टिळा असतो तो, खूप सुंदर आहे. तर बघा ध्वजस्तंभच्या एकदम जवळ आलोय आम्ही आता आणि खूप सुंदर ध्वजस्तंभ आहे. त्याच्यावरती गरुड आहेत, मोर आहेत, सिंह आहेत, खूप छान आहे. आणि गर्दी बिलकुल पण कमी होत नाही का? गर्दी कंटिन्युअसली गर्दी आहे.
भाविक कंटिन्यू असतात या मंदिरात. एकादशी उद्या आहे ॲक्च्युली आणि त्यामुळे देखील गर्दी सुरुवात झालेली असणार आहे. उद्या भगवती एकादशी आहे आणि अशी गर्दी असते आणि त्यातही शनिवार रविवार आहे, अजून वेगळी गर्दी असते. आणि बाकी जेव्हा मोठी एकादशी त्यावेळेला तर विचारूच नका. तर इथं बऱ्याचशा संतांच्या मला वाटतं समाधी आहेत. खाली
हो.
निवृत्ती महाराज देशमुख, गुरुताई महाराज आहेत. तर बरेचसे जे दिंडी प्रमुख किंवा महाराज आहेत त्यांच्या समाधी दिसतात.
तर बऱ्याचशा महाराजांच्या समाधी समाधी आणि हभप म्हणजे हरिभक्त परायण, जे हरिभक्त परायण असतात त्यांनाच ही गदी भेटते हभप.
असे मंगल कार्यालय आळंदीमध्ये बऱ्याच ठिकाणी आहेत, जिथं लग्नकार्य, मुंज, धार्मिक कार्यक्रम सर्व काही केले जातात. तर हा तो वाडा आहे जिथं ज्ञानेश्वर महाराजांची पालखी प्रस्थान करते आणि पहिला विश्राम करते. तो वाडा हा आहे, इथं पहिला विश्राम होतो आणि समोर आहे महाराजांचा रथ.
तर आळंदीमध्ये भरपूर सारे पुस्तकालय देखील आहेत, जिथे तुम्हाला ज्ञानेश्वरी किंवा भजन किंवा अशी बरीचशी पुस्तकं, शिवलीलामृत वगैरे असे भरपूर पुस्तकं तुम्हाला भेटतील आणि तेही चांगल्या प्र-, प्रतीचे, चांगल्या क्वालिटीचे. तुम्ही बघा प्रिंट वगैरे किती छान आहे, कारण डुप्लिकेट वगैरे प्रिंट नाही आहे तिथं, खूप छान प्रिंट आहे जे वाचू शकतो आपण. हे बघा ज्ञानेश्वरी आहे, पारायण प्रत आहे छोटीशी, बाबा दाखवतात आपल्याला कृष्णाच्या गोष्टी वगैरे, कथा वगैरे, असे खूप छान छान पुस्तकं आहेत.
संतांच्या कथा
शिवाजी महाराजांचं चरित्र आहे, असे भरपूर प्रकारचे आणि पुस्तकं इथे भेटतात.
बघा ते इकडे ओपन नाही घेतलं.
ठीक आहे, ठीक आहे का? हे बघा, सो काकडा आरतीची पुस्तकं आहेत छोटी छोटी, याच्यामध्ये भरपूर आरत्या आहेत. तर भरपूर प्रकारचे पुस्तकं जे सहजा भेटत नाहीत बाहेर, तिथे भेटू शकतील तुम्हाला. इकडे पण आहे, देखील भागवत आहे, एकनाथी भागवत. तर इथे देखील खूप महत्त्वाची आणि मोठी मोठी पुस्तकं, जसं की श्रीरामचरित मानस आहे, दासबोध आहे, बरीचशी भागवत महापुराणं आहे, बरेचसे भक्तिसार आहेत, तुकाराम महाराजांची गाथा आहे. तर भरपूर पुस्तकांचा संग्रह आहे इथं.
आणि हे ठेवण्यासाठी हे
हम्म. आणि पुस्तक ठेवण्यासाठी स्टँड देखील आहेत खूप छान असे, त्याच्यावर तुम्ही ठेवून तुमच्या सेल करू शकता.
कितीला आहे काका हे?
दोनशे, हे दोनशे रुपयाचं आहे.
स्टॉल्स.
सॉरी, ते नको परत एकदा.
तर आळंदीच्या गल्ल्यांमध्ये फिरत असताना तुम्हाला भरपूर भरपूर सारे दुकानं दिसतील. म्हणजे देवांच्या मूर्त्यांचे दुकानं असतील, खेळण्यांचे दुकानं असतील, हळद कुंकू वगैरे घेण्याची दुकानं असतील, म्हणजे पूजा साहित्य वगैरे. त्याचप्रमाणे खाण्यापिण्याचे भरपूर आहेत, म्हणजे चहा स्टॉल वगैरे किंवा नाश्त्याचे दुकानं वगैरे खूप आहेत.
तर छान आम्ही आळंदी एक्सप्लोअर केलेला आहे. आळंदीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेतलं, छान Indrayani kathi पण आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आणि आता वेळ झालेली आहे घरी जाण्याची. तर हा होता आमचा आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये आणि नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. आणि असेच आमचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला अजून कोणते प्लेस एक्सप्लोअर करताना आम्हाला बघायचं आहे तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कुठून हा ब्लॉग बघता आहात, कोणत्या गावावरून हा ब्लॉग बघता आहात, तर तसंही आम्हाला कमेंट्स करा, म्हणजे तुमच्या गावाचं नाव आम्हाला कमेंट्स करा.
तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.